तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. काय का पोहेक टाइम लागतो ना थोडंसं.
होय झाले हो.
होय, काल रात्री आम्ही इकडे येलो. ह्यो नक्की एरिया खायचो पडता हो?
देवलेच पडताय.
देवली पोरजाई.
पोरजाई म्हणून.
तर आम्ही पोरजाईत काल रात्री इलेलो. पार्टी होती एक छोटीशी. तर आम्ही वीस जण इकडे होतो रात्री. आणि रात्री थोडा म्हणजे इकडे लेट पोचलो, त्यामुळे व्हिडिओ काय चालू करूक नव्हते. संध्याकाळी आम्ही इकडे लिलावात प्रॉन्स वगैरे घेतलेले आणि त्यानंतर आम्ही इकडे येलो. आता आम्ही चाललो ना मासे मारू.
किती रुपयाचे रोहित घेतलेला असतो?
सगळेजण <clears throat> मासे कालपासनं आमचे पोरगे मारतातच होत रात्रीपासनं.
मोठे मोठे
जास्त ते माका वाटतं माशांकाच संपवले नाही प्रॉन्स. तर आता चांगल्या पद्धतीने मासे मारूक चाललो. मग अशी गरिया बिर्याणी मारी होतो, आता झाळी मारून चाललो म्हणजे मालकांसोबत. हे मग हे मालक असत. तुमच्या ह्याचा रिसॉर्टचं नाव काय?
भरून आणतो ना. विश्राम होमस्टे.
विश्राम होमस्टे. हा इकडे चारी साईडने पाणी आहे, तुमका माहिती असतला. गेल्या वेळी मी ह्या रिसॉर्टची व्हिडिओ टाकलेलं आहे. आणि आता आम्ही परत चाललो. का कसा वाटलं तुका कालपासून इकडे?
खूप अगदी असा म्हणजे
जोरात जोरात काय ह्याच्यात जाऊ नको.
नको समस्या नाही.
हे सांग सांग चल.
<laughs> पहिल्यांची आगे प्रतिक्रिया हे आमचे मेन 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 आमचे हे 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 खलाशी होते आमचे मेन खलाशी.
काय हो तुमका कसा वाटला? तुमका तुमका
माका बरा वाटला येऊन.
कसा
कसं म्हणजे एकदम बरा वाटलं. आता ही भांडा भरून आणल्याशिवाय मी घरात जाऊच आहे ना अजिबात.
कसला भांडा दाखव.
या बघ चिंपाट.
तर आम्ही मासे धरूक चाललो. आता सगळे एक्सायटेड असत. काय काय मोठे मोठे मासे गावतले असं आमका मालकांनी सांगितलं नाही. तसं त्याच्यामुळे आम्ही हे कुर्ले बघ खेकडा.
मामू ना, मामू येता, मामू घरात जाता रे.
ए मामू भाई हो का?
येतो लोक सांगलो होतं का.
काय सांगलेलं? भिजा भिजाक रेडी होतं ना तू?
पिझ्झा रेडी होते पण चिखल तो कोणाक माहिती.
नशीब.
पल्लव रे नाकवा.
आजच्या गावात हे कुठे कसले? आय
जाऊया तयार घेऊन.
ऑक्सिजन साठी वर येतो.
हे पाळा होती.
झाडाची पाटी झाड.
ए देवा
अरे रामकृष्ण जगन्नाथ प्रेमानंदे, ये क्या
देवा परमेश्वरा, ये क्या हुआ? ए ये
तालाब में पानी सूख गया.
ए थांब.
ये
हे मला हे अर्धा बुडाकला आता या.
रे भाईजान, तू येऊ नको,
हा ए ये रे ये, काय नाही तू अर्ध जातलं तू
कमारवर राहतलच.
पुढे घट्टा ये. ये जाऊला आपल्या काय. सॉरी सॉरी, गाळे बिळे लक्ष देऊ नको कारण आता सगळं चालूच असतं.
अर्धे काय अर्धे येणार नाही हत? हा हम्म ते बघ गाडी आहे, ते गाडी आहे ते बघ आमचे. आता ओहोटी या.
रात्री मका गावला तर मी गेला असतो मा माहित.
<laughs> पण रात्री तेवढा पाणी असताला होय. आता हो ह्या सुकती आहे.
ती भरती भरती येत ना माहिती.
ओ तुम्ही खायले
वाळू काढतो.
कर्नाटक
तुम्ही खायले
हे कर्नाटक, हे वाळू
कर्नाटक
युपी बिहार वाले, युपी बिहार.
व्यवसाय, हे वाळू वाढतात ना, हे वाळूवाले दोघ जण, युपी बिहार वाले दोघ जण.
तेच करायचं.
रोहित यादव, अल्पेश चव्हाण यादव.
रोहित रोहित काय
चौहान.
काढून थोडं एका
हम्म काय ते हे बघ किती उडी मारतात बघा.
काय मध्ये काय
ए तडे ह्याच्यात जाऊ नको, कांडाला आवाज नको करू.
आवाज करू नको कांड्या. मंदार तासा घेऊन ये.
ते बघ कसलो उडी मारल्या.
किती काढा.
हे काढ काढ काढ.
किती
हे तो बघ, अरे केवढं गेलो बघ तो बघ.
सोडू नको रे.
ए ते बरोबर ते माझ्या ते भर तरी.
हे त्याच्यावर जा लागलं मला दिसतलं मा
ए ए जा भीज भीज.
तर जा.
ह्याच्यात सोड आणि धर परत. हा ह्याच्यात सोडायचो आणि परत धरायचो. आता धर, आता धर
झेटा गावाला धरू
धर.
तुझ्या पायाखालीचा
अरे पण
तुझ्या पायाकडे जा.
तडे जा, तडे जा, अरे जा.
बाहेर या, बाहेर या. एका जागेवर राहतो आता बाहेर.
गेलो तो रेतीयत रूपान राहिलो,
हा
बाहेर या, एका जागेवर राहतो बाहेर या.
रेतीयत रूपान राहिलो.
बाहेर बाहेर
हम्म काढ आता. धरलं आता सांग दाखवूया. हा शोध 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 शोध.
अरे जाऊ नको, खदळू नको, ए खदळू नको, खदळू नको ए.
माहिती आहे ते व्हिडिओ माहिती आहे. तो धरा हे मासे धरा त्यातले. जोरात जोरात आ करा.
गडेसून गेले परत पाठी. ह्यो गेलो वाटतं डायरेक्ट देवगडा.
अरे पांडे, ए पांडे, अरे कितना मात मच्छी ऊपर से गया रे पांडे. चल आओ का बेटा. का आला या हिमरात मंडळीनो ना तळपत तळपत आम्ही ना मासे धरतोय बघा. हा एवढा सगळा पाणी भरताला आता थोड्या वेळातच. हे बघा पाणी येता वाढता. मग सुकती होती, म्हणजे आम्ही इलेलो तेव्हा सुकती होती, आता भरती आहे. हम्म नाही
दोन मर्सिडीज.
वाहन इले हत खय इले ते. हे बघ, ही एक कोणची तरी आहे मर्सिडीज वाहन इल्ली. ए पांडे, अरे कितना मासा छोड़ा रे पांडे, जाऊ क्या? ए धर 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 धर. अरे पांडे कितना बड़ा मासा मिला रे पांडे. ए पांडे, ए पांडे, ए पांडे, उतना उधर उड़ी मारा रे पांडे मासे ने, सोने का मासा रे पांडे, उसको छोड़ मत रे पांडे.
काय नाही घे जरा तर. मेलो ना ह्या मेला ह्या गेलो.
मा अरे पांडे, अरे मासा छोड़ा रे पांडे तू क्या रे पांडे,
अडकलो की गेलो. कोणी कोणी
सोने का मासा था रे पांडे.
तुझ्या काढलाय वैशाने घालवला आहे तो.
राणीच्या बॉन्ड घातलेले पुरा राखा दिलेला तरी गेलो.
हो हो कडे लागलो, हो हो एक लागलो हो.
तो नाही तो वेगळो.
थांब खाली आता.
हे जीव घार घेऊन गेली.
ए ते बाय घेऊन गेली ती. क्या रे पांडे, जाऊ क्या मैं घर? ए बाबू, ए, ए धर रे सोहेल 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 पांडे. हे पांडे वेगळेच आहेत काही धावतात.
हे ही नेतले हा, हे बघ घारी वतून कोणी ठेवल्या ना थंय? काय माहिती काय केलं बालडी बालडी तिकडे घेऊन गेले.
काढली तडे घेऊन.
पांडे पानी में नाच मत रे पांडे. अरे एक सोने का पीस आया रे. अरे उसको बता रे पांडे.
राहेल.
अरे पांडे पीछे आना रे पांडे. क्या रे पांडे तंग करते रे मेरे को.
टाक आता. हम्म तो मग तो
ते ह्याच्यात राहतात रे.
कॉकटेल तर कॉकटेल.
ये सोने का मासा है रे पांडे, ये दुबई से मांगा है. पच्चीस करोड़ का है, पच्चीस करोड़ का.
कोर्ट में आ जाएगा.
आऊ क्या मैं?
शनि भाई, शनि भाई.
ए, मेरा गाड़ी निकाल रहा.
ए चुतिया है क्या?
अरे मेरे को चूतिया समझा क्या रे तू? जल्दी आना पीछे. क्या रे पांडे दिमाग खराब कर.
ए चुतिया लेना, पीछे लेना. मसाज.
क्या रे पांडे गॉगल लगा के घूम रहा है मेरा. तीस करोड़ का गॉगल है.
पांड्याच्या हॉटेलला दांडे.
<laughs> काय तुम्ही आता थंडा घेऊन खंय गेलो तो ते बाटल्यारच प्यावता. आम्ही आता शेंडी मारू गेलो. काय गावला रे शेंडीत?
तांबोशी काय?
अरे वा, तांबोशी रे. तांबोशी नाही ती.
Yes bro.
मोठे गावा पाहिजे.
तांबोशी म्हणतात. तांबोशी आतापर्यंत आपल्या इतके गावलेले रे बघ.
किती गावले? अरे
तीनच तीन. आणि एक छोकरा आहे, छोकरा तो बघ.
हम्म.
सुरमायचा आहे, सुरमायचा आहे आपलं टापलेंड. टापलेंड नाही तिथे
काय पापलेंड <laughs>
ते काटे असतात हे का होय मंडळ.
मा तडतडावून आणि वाज पुढे गेलं असतं का बुडतलं? तवसं पिक्चर झालो.
वारवा परत पुढच्या एक आणि एक वारवा
का आला पडलं.
खडे काढे.
मंदार मंदार
त्याच्या खाली आमचा
मंदार नावाचे टॅलेंटेडच असतात रे. हा मंडळींनो, मासे धरलेलो ना ते बघा कसे मस्त मस्त बनवले ना.
दाखव.
तो बाहेर दाखव.
हा हो, मासे बघले हे हे दाखवतोय ना, कसले कसले सगळे मिक्सच घातला.
हो,
माझा जेवण बघ,
म्हणजे नाव आमका प्रॉपर माहित ना, पण खाता.
मग खावचा माहिती आहे. चला जेवूया आणि निघूया ना. काय हो
आंघोळ घालूया काय आता.
आंघोळ ना. तर मंडळीनो काय झालं माहिती आहे, दोन दिवस इकडे रवाना हिमरात म्हातारा झाला. तर आम्ही आता जेवलो मस्त मासे धरून आणि आता निघायचा प्रयत्न करतो आम्ही.
मी आता तो प्रयत्नच चाललो.
खूप मजा येली इकडे ना, चारी साईडने पाणी आहे आणि नऊ एकर मध्ये या मालकांचो प्लॉट असा. ते रूम बी थांब तुमच्या आईला तुमच्या थांब मोबाईल पडतो मोबाईल मोबाईल ए तुम म्हाताऱ्यांची चेष्टा करतात ते. मग म्हाताऱ्यांची चेष्टा करतो.
बस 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 ना बस ना बस ना बस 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 जरा बस.
नको नको काय नको नको, मी बसान झाडाच्या मुळात बसान. म्हाताऱ्यांची चेष्टा करा तुमका लाज वाटा होई.
हे चिटिंग आहे.
हा तुमच्या बापाशीच्या वयाचो मी माझी चेष्टा करतास राडीच्यानू. मजा येईल. कसा आहे कसा वाटला?
मस्त, एक नंबर,
हा चारी साईडने पाणी आहे आणि एक नंबर स्पॉट स्पॉट असा.
जबरदस्त.
तिकडे आग अजून पेटता काल रात्रीची.
झोपायच भारी वाटलं मला. आता आज रात्री पण भेटते तिथे.
हा मजा येईल. तर आता घरात जातो आम्ही. जेवलो ना मासे मी कधी खात नाही म्हणजे असे ह्याचे मासे, पण आज खाल्ले, आज फक्त टेस्टसाठी खाल्ले. डेअरिंग. काल काय झाला माहिती आहे, काल आम्ही लेट इलो. लेट इलो म्हणजे ह्या घेतलो काय माहिती आहे, लिलावाचे मासे घेतलो प्रॉन्स. आणि इकडे येऊन सगळी ती करूची बिरूची गडबड होती, त्याच्यामुळे नंतर काल व्हिडिओ चालू करू करणार.
पांडे पुढे असतो काहीतरी.
चलो
होय होय. जातो दुपारचं काय इतके हा ना.
अरे पांडे
काय माहिती माणसाचे बांधा बिंदा क्रॉस केला, पत्र केला का
पांडे मैं बुर्ज खलीफा पे जाके आता रे.
उलटी जरा.
थोड़ा खाना खा के आता रे पांडे.
ए तडे बघ, तडे बघ, तडे बघ.
हा, इथे. बरोबर बरोबर. मगाशी माझ्या पुढसून पाठी हा, इथं.
पकडा असं. जरा पकड.
खाना खा के आता रे मैं पांडे.
अंडी मारे अंडी.
आणि जोरात पळता रे.
पांडे
धारा मेले का
हा.
काम धारा मेले.
पांडे
पांडे आता रे मैं.
त्याका बघित गुचकळून घाल. ते सकाळी घेऊ नको, त्याकाच घे.
आता हो,
पांडे
अडीच ब्रश येतात.
क्या रे पांडे,
हे हे अडीच काय तीन तीन तीन
अरे तीन नंबर अडीच डंपर येतात.
तीन नंबर ते तीन नंबर त्याका विचार गेल्यानंतर.
विचारलं विचारलं. होय.
अरे मग ही पाच पाच नंबरची आमका होडी दाखवल्या त्यांनी. पांडे
ते तिकडे पण डंपर भरतात ते बघ.
हो, मग आम्ही अक्षय गेलो ना तडे, आमका पाच पाच नंबरचे दाखवल्या, मोठे होडी येते.
मावळ मला आणलं वापरलं.
पांडे
क्या रे पांडे, तेरे को वीडियो करने बोला ना, इधर उधर क्या घूम रहा है रे पांडे? मैं खाना खा के आया ना रे पांडे, अभी फोटो मत निकाला मेरा. टेंगे टेंगे. ए, पांडे, तू घर को जाता क्या रे पांडे?
सात जण जेवायचं.
चावी घेऊन दे साहेबांनी.
आम्ही काय करायचा, आम्ही घरात.
चार खय चार खय
हा ओके, चला सांभाळून जावा पांडे.
टेंगे टेंगे. पांडे
पांडे पांडे या पांड्यांका घेऊ या
चावी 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 घेऊन दे.
चला,
आमका थांब जरा. हे पांडे आमका होय.
ते मालकच असत.
हा तेच ते
परत कधी येतलो होता सांगा, परत कधी येतलो होता सांगा
ते.
हा दोन चावी होती.
त्यांका.
परत ते म्हणतले इन्शुरन्स काढून यावा.
<laughs>
खुर्ची मिरची इन्शुरन्स खुर्ची मिरची तोडतो.
खुर्चे फिरचे मेलन तोडून टाकलास त्यांचे. शी.
हा? मी कसं
ओ भाड्यासकट घ्या, खुर्च्यांच्या भाड्यासकट सगळा द्या, सांगा.
थांब थांब जरा चावी होती थांब.
हे पांडे महिपती पाटील आलाय बघ.
क्रिकेट खेळतात आयच्या गोवाचो क्रिकेट खेळतात. चला ए, टाटा. सामान विमान काय रावला तर तुम्ही बघा. किंवा काकानू मजा येईल हा आमका. आणि माशाचा सार पण काकीक सांगा मस्त बनवलेला आहे. क्रिकेट खेळा तुमच्या दोन खुर्च्या तोडले नी ते करते ते ते पेमेंट करतलो आम्ही.
चला चला आमच्या आम्ही चला घरात.
आमच्या आम्ही आमच्या आम्ही ए ए पांडे, ए पांडे,
आता हे इकडनं गेले, तिकडनं चारी साईडने पाणी आहे आणि आम्ही आता दुसऱ्या साईडे जातलो आणि तिकडनं जाऊन आमका आता बोट नेऊ घेतली. ए चला ए. ही सगळी त्यांची बाग असा नारळाची आणि इकडे सगळे झोपाळे बिपाळे रूम. हे बघा, हे आम्ही दुसऱ्या साईडे गेलो आता.
ही घेऊन जाऊया म्हणत्या.
इकडे ही चालवून बघ ना, हे ही पूर्ण ना एका झाडापासून तयार केलेली आहे, आंब्याच्या झाडापासून. हे जा ना आतमध्ये, जा ना, जा. कोण जाता घाण घर आतमध्ये का बसायचा नाही, उभ्या राहायचा फक्त.
घाण आहे ना, ह्योच उभं राहू शकता.
थांब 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 थांब, मी सोडतो ही.
ए सोडू नको, सोडू नको.
हा अरे मग दोरी धरून राहतोय काय आला? जा चल पुढे चल. ए जा पुढे ढकल जरा, जराशी ढकल जरा
वाढून जातो माधर चोट.
आणि किती? अरे पाणी आता बोट.
ढकल ना. अरे होय मग वडिया पाठी नंतर.
अरे होलो मरे.
काय गाणं सोडू?
ए ओला
ए दोरी सोडू नको फक्त.
दोरी नाही सोडणं. तड काय चाललं?
हा अरे वा,
अरे
अरे अरे मार होल्लो. अरे अरे मार.
गेले. अरे तडे टेकवून धर, मग हडे येतो लो. थांब बघतोय रे.
अरे खय जाता जाईत पण.
अरे वाट थांब बघतोय रे. बॅलन्स
अरे इकडे ये पाठी ये.
अरे होल्लो अरे पाठी मार.
थांब रे,
अरे जाळी दिलं. उभं राह उभं राह.
ना उभे ना राहू.
अरे दोन साईड कसं बॅलन्स करून उभं राह. अरे क्या रे पांडे, क्या शिकाय मैं तेरे को?
अरे होल्लो अडे दाब.
इकडे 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 मधी ये.
यो यो असो दाब का अडे येतली होडी.
अरे मधी ये. तिकडनं दाब, तिकडनं दाब ना, तिकडनं दाब.
माझ्याकडे मोबाईल ते लपडा झाला नाही तर तुमका दाखवलं.
तडे दाब. दे अडे फेक फेक अडे बाहेर फेकून दे.
मोबाईल टाक,
ये आई ये, बाहेर काढ बाहेर काढ.
थांब ओढू, थांब.
मोबाईल टाक,
मोबाईल दे. हम्म मोबाईल दे.
आधी अडे
कसलं आपटलं बेंचो, जबरदस्त आपटलं.
<laughs>
बॅलन्स करूक नको.
हम्म जा पुढे ढकल, पुढे ढकल.
जा आता बघूया.
अशी ढकल नाही, हे सरळ घे ना, सरळ घे ना, अशी सरळ घे.
थांब
अरे ह्या साईडीक लाव, ए ओडियाच्या ह्या साईडीक बंद्या, बंद्या
फक्त धरा, दोरी सोड,
होय होय
आडे लाव.
ए दोरी सोडू नको.
नाही नाही,
दगडा बांधलेलो.
मी येऊ काय परत?
अरे अरे तडे काय जात पण झाळीत.
अडे अडे दाब मारे.
थांब रे.
हा तडे दाब.
मेलो मेलो रे मेलो.
अरे आमचं तो आमचं जमणार. अरे पलटी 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 पलटी, हे आमका जमणार नाही.
हे कशी चालवतात मला ही?
उठ अडे मी जा.
जा ना जा ना. हा थांब थांब थांब, लय लय जाताला लय जाताला. हा चल आता ढकल सरळ. थांब, पाय दिलं दोरीर.
जाऊ दे भैया, धरू तर धर धर रान. आता समजलं वाट.
हम्म खय जाता तडे?
अरे वर हो. सगळे एकच कडा धरतो.
अरे दाब.
अरे पण तडे काय जाता झाळीत? खय
तो पट्टी कसं होता?
अरे
अरे हो ए ए तुझ्या पाय जो.
अरे थांब ये.
ए, गेलो गेलो, ए, धोंडो गेलो. मार तडसून. ए धर धोंडो घे.
जाऊ बाई, जाऊ दे दगडे.
हा येता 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 येता.
अरे मार, अरे मार, अरे आपटली आपट.
पडलो पडलो पडलो.
ए एका साठी केलं होतं ग. अरे तुका वाटत
ये लवडे मार.
हे ये चल.
वाटत
अरे नाही या नाही वडान.
तू जाऊन बघ फक्त भूतीत काय वाटत. बहिणीवर काय वेगळाच वाटत.
अरे नाही या ना वडान माका तुम्ही वडा.
नाही, सकाळीच पोहोचलो बस.
चला मालक आमका आता सोडू गेलेले. टाटा. खूप भारी मजा वाटली, मजा येली.
गणपतीची हो दुकानावर.
परत येतो आता. चला चला गायच, आता बंद करा तोंडा.
तडेसून ये, तडेसून ये, तड.
तर मंडळी आम्ही ना हैलव आणि यांचं सरबत खालवणे असा होतच ना आधी.
हॅलो, फोनच लागणार नाही त्याचो. गावाशी तो पण नाही लागणार त्याच्या.
तिकडे आम्ही आता सरबत पिऊक थांबलो, लिंबू सरबत असा.
होय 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 होय, ते रेंज नाही काय? हम्म. कितव्या नंबराक पळणार होती गाडी?
चस.